आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. सर्वसामान्यांच्या न्यायासाठी महाराष्ट्र शासनाने अधिकारी कर्मचाऱ्यांच्यासाठी नवीन परिपत्रक काढलंय. त्याचे बहुजन विकास अभियानाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने आता कार्यालयीन वेळामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांना कोणतेही वैयक्तिक कार्यक्रम करता येणार नाहीत. त्यांना स्वतःचा वाढदिवस साजरा करण्यास मनाई असेल. लग्नाचा वाढदिवस साजरा करता येणार नाही. तासनतास फोनवर बोलता येणार नाही. वारंवार बाहेर जाता येणार नाही. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान त्यांना करावा लागेल. मित्रांना गप्पा मारता येणार नाहीत. यामुळे सर्वसामान्यांची कामे वेळेत होणार आहेत. सरकारी काम 6 महिने थांब हे आता या परिपत्रकामुळे होणार नसल्याने शासनाचा निर्णय हा अत्यंत चांगला निर्णय आहे. मात्र हा निर्णय नुसता कागदावर राहू नये, तो अंमलात यावा अशी अपेक्षा देखील बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार यांनी व्यक्त केली आहे.
जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. महाराष्ट्र शासनानं एक नवीन परिपत्रक काढलंय. त्या परिपत्रकामध्ये सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना आता सर्वसामान्य लोकांना जास्त वेळ ताटका ठेवता येणार नाही. कारण म्हणजे नियम काढलेला आहे, आपल्या कार्यालय वेळामध्ये तुम्हाला कार्यालयामध्ये वैयक्तिक कार्यक्रम करता येणार नाही. लग्नाचा वाढदिवस, स्वतःचा वाढदिवस करता येणार नाही. वारंवार तासन तास तुम्हाला फोनवर बोलता येणार नाही. सारखं तुम्हाला बाहेर जाता येणार नाही. कारण कसं होतं, कोणत्याही काम असेल, सर्वसामान्य नागरिक गेल्यानंतर अधिकारी कर्मचारी वेळेवर राहतच नाहीत. साहेब कुठे गेले? चहा प्यायला गेले. साहेब कुठे गेले? बाहेर गेले. साहेब कुठे गेले? मिटिंगला गेले. मात्र तासन तास त्यांना आता जाता येणार नाही, असे नियम त्या परिपत्रकामध्ये शासनाने घालून दिलेले आहे. आणि हे नियम आज सर्वसामान्यांसाठी चांगले आहेत. कारण तुम्ही शासनाचे पैसे घेता, शासनाची वेळेवर ड्युटी तुम्ही केलं पाहिजे. जनतेचा पैसा आहे, जनतेच्या नागरिकाच्या पैशाने तुम्हाला पगार मिळते आणि तुम्ही इमानदारी सेवा केली पाहिजे. मात्र अनेक ऑफिसमध्ये, अनेक कार्यालयामध्ये याच्या नियमाची पायमल्ली होते. म्हणून शासनाने एक नवीन पत्रक काढल्यामुळे आता कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना सावध भूमिका घेऊन राहावं लागेल. त्यांना सर्वसामान्य कामच करावं लागेल. ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचा तुम्हाला आदर करावा लागेल. सर्वसामान्य तात्काळ ठेवता येणार नाही. या परिपत्रकामुळे जनसामान्याला योग्य तो न्याय मिळेल. सरकारच्या या परिपत्रकाचं बहुजन विकास अभियानच्या वतीने पहिल्यांदा मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. अशा परिपत्रकामुळे सर्वसामान्याला भविष्यामध्ये न्याय मिळावा, नुसते परिपत्रक कागदावर राहू नये, अशी अपेक्षा बहुजन विकास अभियानचा प्रमुख या नात्याने मी ठेवतो. जय हिंद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.